नमस्कार मंडळी, आता आपण आहोत रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे. येथील एक प्रसिद्ध गाडा मालक गणेश शेठ लांडे आज त्यांच्या दावणीवरती आलेलो आहे. तर दावणीला भरपूर अशा खिल्लार गायी आहे, काही बारकांले गोरे पण आहे आणि त्यांचा शंकर नावाचा बैल, तर त्यांनी हा वळू म्हणून या बेल्ले बाजारातनं घेतलेला आहे. तर घरी खिल्लार गाय असल्यामुळे तर ज्या गायांचे रेतन वगैरे होतं तर यांच्याकडूनच होतं. तर बैलाची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
माझं नाव श्री गणेश कैलास लांडे, मूळ गाव रांजणगाव गणपती, सध्या राहणार पुण्यामध्ये राहतो.
आता तुम्हाला बैलगाड्या क्षेत्राचा नाद कधीपासून आहे?
2016 पासून प्रॉपरली नाद केला आपण हा. तसं लहानपणापासूनच होता, पण पुण्यात राहिला असल्यापासून पुण्यात असं करता आलं नाही आम्हाला, की तिकडे गोट्यासाठी जागा नव्हती पुरेशी. त्यानंतर 2017 मध्ये इथं स्वतः आपण चालू केलं नाही.
बैल कोणते होते आधी आपल्याला?
पहिले आमच्या वडिलोपार्जित होती जुनी बैल, सर्जा राजा अशी. पण नंतर ट्रॅक्टरच्या आधुनिक आलं, शेती बंद पडली थोडक्यात.
आता वळू कधी घेतला आपण?
हा वळू 2022 मध्ये घेतला सर.
बंदीनंतर ना?
हो, बंदीच्या नंतरच.
मग बंदीच्या आधी काय होतं म्हणजे आपलं कसं होतं?
सगळ्या khillar गाई आहेत आपल्याकडं, 8 ते 10 गाई आहेत.
8 ते 10 काही khillar.
हां, khillar गाई सगळ्यात.
मग वळू घेण्याचं संकल्पना कशी सुचली आपल्याला?
काय आलं, गाई हिटवर आली की त्यानंतर टेम्पो पाहणे, एखादा चांगला वळू निवडणे. पण त्यासाठी आम्ही 150 किलोमीटर जाऊन आलो माजिद पठाण यांच्या गोठ्यावर. असं 3-4 वेळा गेल्यानंतर आम्हाला त्रास जाणवला थोडासा, आणि गाय जनावराला पण त्रास होतो. त्यामुळे आम्ही एक निश्चय असं केला की आपणच एक वळू तयार करू इथं. त्यासाठी आम्ही हा वळू तयार केला.
आता वळूचं नाव काय आपलं?
शंकर नावाचा वळू सर आपला.
आता दाताला कसं आहे?
आता 6 दाते.
6 दाती झाले.
हो.
आतापर्यंत किती केलं असेल त्यांनी रेतन?
हे 115 ते 120 गाई आहे त्याच्या, आणि जवळपास ह्या आजूबाजूच्या एक 5-6 गावामध्ये आता चालू आहे.
रिझल्ट वगैरे कसे आता त्यांचे?
कपिलाचा 70% रिझल्ट पडलेला आहे त्याचा. आपल्याकडे स्वतःकडे कालवडी पण आहे त्याच्या गोठ्यामध्ये, जेड ब्लॅक.
आता बैलाची जात कोणती ती आहे?
हा खिल्लारमध्ये प्युअर काळा कपिला आहे.
घेताना तुम्ही काय काय पाहिलं होतं बैलाकडे?
घेताना त्याचा वशीन, भवरा, शेपूट, नखूर, नख, शिंगाची जेवण हे सर्व पाहूनच घेतलं होतं.
आता म्हणजे कसं आहे, गरम कसं आहे म्हणजे?
तो गरम ज्यावेळेस गाई येईन सोडा त्यावेळेस तो फुल ॲग्रेसिव्ह असतो, मग त्याला दोन गडी लागतातच लांब दावेनी, जवळ येऊन नाही देत तो तसा.
आता लांब लांबून किती लांबून येतात आपल्याकडे गाय वगैरे इकडं?
एक 100 किलोमीटरची रेंज झाली आतापर्यंत आपली. जास्त बाहेर का आम्ही प्रसिद्धी केलेली नव्हती आजपर्यंत जाहिरात त्याची.
आता बंदीमध्ये गायांचं प्रमाण कमी होतं नाही का? गाडा मालकांक गाड्यांचं प्रमाण जवळपास कमीच होतं आणि बंदीमध्ये पैदास वगैरे बैलाची होत नव्हती जास्त.
बरोबर आहे.
मग काय सांगसान म्हणजे आता बंदीनंतर ना जवळपास थोड्याशा आता प्रमाणात गाया येत चाललेलं आहे, पैदास वगैरे होत चाललेली आहे, त्याबद्दल काय सांगसान?
आता शेतकरी हळूहळू हुशार व्हायला लागलाय, जर शिकडून खिलारकडे यायला परिवर्तन होतंय आता त्यांचं. आणि आपल्या परिसरामध्ये जवळपास जे प्रमाण होतं खिलार गायींचं त्याच माझ्या अंदाजे तरी 70-75% वाढलेलं दिसते मला. बैलगाडा क्षेत्र चालू झाल्यामुळे होतंय सगळं, तसं असं झालंय.
आता हे कसं तुम्ही एक बिझनेस म्हणून ह्या क्षेत्राकडे वळाले का कसं आहे?
नाही, बिझनेस म्हणून आपण कधी पाहिलेच नाही क्षेत्राकडे. आपल्या जे आपण गाई आहेत 8 ते 10 खिलार गाई आहेत. आता आमचे बंधू आहेत, हे पण व्यवसायच करतात. यांनी आता यांना पण आवड लागली, त्यांनी एक खिलार कालवड सांगोल्यावरून आणली. हे आमचे पुतणे आहेत अभय लांडे, यांनी पण सांगोल्यावरनं दोघांनी पण उत्तम क्वालिटीच्या गायी आणल्यात तिकडनं. म्हणजे सगळे आता संगोपन करायला तयार झालेले आहेत.
आता ज्यावेळेस गाय आपली याच्यावर येते नाही का, माझा वगैरे येते, तर वळू कशा प्रकारे निवडला पाहिजे त्यांनी?
हां हां.
म्हणजे शेतकऱ्यांनी वगैरे?
आता गाईच्या जातीगुतीनुसार वळू भरावला पाहिजे माणसाने, बैलाचा माप पाहिजे त्यासाठी, कलरचा पण एक विषय येतो. आता कपिलामध्ये काय होतं, कपिला गाई रेअर आहे सध्या, म्हणजे मिळत नाही. प्रत्येकाला आज कपिला हवी पण ती मिळत नाही, त्यासाठी आपण कपिला वळू हे केलं नाही. नाही तर त्यासाठी मग बाकीचे वळू पण आपली इथं अवेलेबल आहेत. मग कोणाला कोसा खिलार आवडतो, कोणाला काजळी खिलार आवडतो. आपण फक्त एकच ठेवला आता काळा कपिला.
आता भरपूर प्रकारे म्हणजे जात येते त्याच्यामध्ये वळूची, तर कोणकोणत्या जाती येते त्याच्यात?
हा, याच्यामध्ये कोसा खिलार येते, चित्रा खिलार येते, काजळी खिलार येते, गाजरी खिलार येते आणि ही कपिला एक येते. एक सुवर्ण कपिला आहे, हरण्या खिलार आहे.
धनगरी खिल्लारी ती अजून.
मग आता कपिला आपल्याकडे कपिला खिल्लार आहे, तर अजून तुम्ही दुसरे वळू घेण्याच्या मार्गावरती आहे?
हो आहे, आम्ही एक दोन आता पाहून ठेवले आहेत, चालू आहे पुढचे, कारण याच्या ज्या कालवडी झाल्या जातात तयार त्यांना याला आम्ही ब्रीड नाही करू शकत, त्यासाठी दुसरा वळू पाहिजे आम्हाला आता, त्यासाठी आम्ही पण तयारीत येते आता.
आम्हाला नाही तर बैलच नाही करायचं.
साधारण ते किती गॅप देता तुम्ही रेतन, म्हणजे किती दिवसांनी हे करता रेतन?
नाही, रोज एक दोन एक दोन नाही का गाई चालू असतात, तसं काय प्रॉब्लेम नाही रेतन करायला त्याला.
आठवड्यातून साधारण किती होत असेल तर?
आठवड्यात तरी 4-5 गाई होतात आमच्या आत्ता.
आता तरुण पिढी या क्षेत्रात येते, बैलगाड्या क्षेत्रात, तर एक कसा सल्ला असेल तुमचा तरुण पिढीला? कारण तरुण पिढी इकडं आता कसं बैल आपण घेतो एवढी महागाची जाऊन इकडे तिकडे बाजारात, तर खिल्लार गाई ही एखाद्याच्या दावणीला पाहिजेनच, आणि तरुण पिढी ह्या क्षेत्रात येते, तर कसा सल्ला असेल?
मी तरुण पिढीला एकच सल्ला देईन की तुम्ही डायरेक्ट खोंड 10-20 लाख रुपयाचे विकत घेण्यापेक्षा एक 30-40 हजार रुपयाला कालवड घ्या, तिचा चांगला वळू रेतन करा आणि त्यापासून पैदास करून त्या लहानपणापासून त्याला मोठा करा, म्हणजे तुम्हाला त्याचे सगळे खानाखुणा कळतील. आज 10-20 लाख रुपये म्हणजे जुगार झालाय, ज्याच्याकडे पैसे तो करू शकतो, पण ज्याच्याकडे नाही ते घरदार विकून करतोय आज.
सर्वसामान्यांचा नाद नाही राहिला.
खिल्लार गाई कशी निवडली पाहिजे?
आता शर्यत क्षेत्रासाठी ज्यांना हे त्यांनी माझ्या अंदाजे तरी कोसा खिल्लारमध्ये धनगरी खिल्लारमध्येच निवड करावी.
आपण चालतो पण थोडा गरम रक्ताचा असतो.
आता आपल्याकडं गाय वगैरे पण आहे, मग विक्रीसाठी उपलब्ध असतात का गाय?
नाही, आपण आजपर्यंत काही नाही विकली. आपल्या डोक्यात एकच आहे की गोसेवा करायची.
दादा नमस्कार.
नमस्कार, मी विकास रामदास जाधव.
पहिलं नाव सांगा आपलं. आता शंकर बैल घेताना तुम्ही होते, तर खरेदी कशी झाली त्याची?
हा, खरेदी म्हणजे त्याचं सगळं रूप रंग बघूनच खरेदी केलेला आहे आम्ही त्याला.
पूर्ण झाली खरेदी त्याची?
खरेदी आपण त्याला बेला बाजारातून खरेदी केला होता.
शेतकऱ्यांकडून घेतला होता का?
हा, शेतकऱ्याकडून खरेदी केला होता.
आता तुम्ही त्याला बघता घरी, तर कसा आहे त्याचा स्वभाव वगैरे कसा आहे?
हा, स्वभाव तसा थोडा ॲग्रेसिव्ह पण आहे, म्हणजे ज्या माणसाच्या रेग्युलर हातावे त्यांना काय नाही करत, पण नवीन माणसासाठी थोडा ॲग्रेसिव्ह आहे.
बैल कसा आहे, मार्क आहे का कसा आहे?
नाही तसा म्हणजे असा पूर्णपणे नाही का, असा पूर्ण जे मारणं म्हणतो, जे काय काय बैल मागं लागतात तसा नाही, थोडा नाही थोडा ॲग्रेसिव्ह म्हणजे. आणि त्याची जी पैदास होती ती बऱ्या प्रमाणात अशी गरम पद्धतीची पैदास होती.
जवळचे रिझल्ट तुम्हाला काय जाणवते त्याचे?
रिझल्ट आमच्या गोठ्यावरती पण काय तिथे शेजारी आसपास बी रिझल्ट झालेले आहेत सगळे, असे नाही का ॲग्रेसिव्ह पैदाशी जास्त आहेत.
तर बैलाला रतीब काय देता तुम्ही नाही?
उडीद डाळ, हरभरा आणि मका.
संगोपन कोण करतं घरी त्याचे?
संगोपन हे अण्णा करतात त्याचे.
3 टाइम कसं असतं रुटीन, कसं असतं 3 दिवस?
रुटीन आपलं सकाळचं उठलं की त्याचं झाडलोट करायची, रतीब द्यायचा, मग रतीब चारल्याच्या नंतर खाणं, दुपारी 12-1च्या दरम्यान, 12 साडेबाराच्या दरम्यान पाणी बिणी पाजणं, थोडा बसला की 3 साडेतीनच्या दरम्यान त्याला परत खाणं, 5 साडेपाच 6च्या दरम्यान त्याला परत रतीब, आणि त्याच्या संध्याकाळी एकदा 8-9च्या दरम्यान कुट्टी टाकायची, निवांत म्हणजे खाल्ला की तो निवांत सकाळपर्यंत बसतो.
बैलाला काही थकवा वगैरे जाणवतो का असं?
नाही, तसा काही थकवा बिकवा त्याला अजिबात जाणवत नाही.
आता काही ठिकाणी प्रदर्शन वगैरे असतात, तुम्ही घेऊन जाता त्यात?
हा, एकदा आम्ही मोशीच्या प्रदर्शनात नेलता, त्यावेळेस आम्हाला 2023 मध्ये आम्हाला त्याच्यातली काही नॉलेज नव्हतं त्यामधलं.
2
हम्म,
आम्ही गेलो प्रदर्शनाला, बैल दाखवला प्रदर्शनात, ते रिंगमध्ये उतरवला, सगळं झालं, पण आमच्यापेक्षा म्हणजे नाही का असे बलाढ्य बैल आले होते, ते आणि थोडं आम्ही नाराज झालो, आम्ही निम्म्या याच्यातूनच माघारी आलो.
हम्म, हम्म, हम्म,
पण ज्यावेळेस त्याचा रिझल्ट लागला त्यावेळेस आम्हाला कळलं की आमच्या बैलाचा तिसरा नंबर तिथं आलाय.
हम्म, हम्म.
मग तेव्हापासून आम्ही जरा जास्त या क्षेत्रात उतरायचं ठरवलंय.
आता बैलाची जी पैदास होती
हा
तर गाड्याला तुम्ही असं पळवलेलं आहे कुणी एखादी?
हा, एकदा आम्ही ट्राय केला रामलिंगच्या घाटामध्ये, बैल पण बऱ्यापैकी पोहतोय
हम्म, हम्म,
त्याची पहिलीच पाहिजे खैरेनगरला.
पण, आणि त्याची पहिली पैदास खैरेनगरला आहे, ती पण बैलगाडा क्षेत्रात चांगल्या पद्धतीने पळते.
हम्म. आता इकडं छकडी क्षेत्रातून वगैरे काही असं येत आहे का इकडं?
अजून तरी छकडी क्षेत्रात म्हणजे आपल्यापासून बरेचसे लांब असल्यामुळं राहू पिंपळगाव पर्यंत आपल्या गाया बऱ्याचशा जातात, म्हणजे नाही का गाया तिकडनं येतात आपल्या साईडला.
आता एखाद्या शेतकऱ्यांनी जर गाय वगैरे आणली म्हणजे याच्यासाठी, तर गाय कधी कधी उलटते नाही का?
हा हा, मग त्या टायमाला आपण काय करतो, एक गाय उलटली तर आपण परत फ्रीमध्ये भरून देतो,
हम्म.
पैसे नाही लागत.
तर एक कालावधी किती असतो त्याचा?
त्याचं काय नाही, आपण तुम्ही 1-2 महिन्यात जरी आले ना तरी आम्ही तुम्हाला रिटर्न गाय भरून देऊ शकतो. आणि तशी गाय 21 दिवसातच परत हिटवरती येते.
आता बैलाचा एखादा चांगला गुणधर्म सांगा आम्हाला.
चांगला गुण म्हणजे तो ना माणूस असं पटकन स्कॅच करतो नाही का.
हम्म,
मग आता हे अण्णा आहेत, अण्णा रेग्युलर त्याच्यासोबत आहेत, बाकीच्यांसाठी ॲग्रेसिव्हपणा दाखवतो, पण अण्णांना तो काहीच करत नाही, अण्णांमागे एका दाव्यावर चालतो तो.
हम्म.
आणि त्याची आजपर्यंत जेवढं आजपर्यंत जो रिझल्ट आहे आमचा, त्याची एक पण गाय अशी नाही का रिटर्नसाठी ब्रिडिंगला आली नाही.
आता बैलाला आपण असं म्हणतो कांबळ वगैरे नाही का, तर काय काय बैलाला कांबळ असते, काय सांगता त्याच्याबद्दल?
हां हां. कांबळ आता ते नैसर्गिक बनवलेलं आहे. काय काय खिल्लारमध्ये थोडी कांबळ कमी येते, जी गावरान मोडीची बैल आहेत त्यांना कांबळ जास्त येते. हाताचा खिल्लारमध्ये याला कांबळ थोडी कमीच आहे.
आणि आपण म्हणतो की जास्त कांबळ असेल तर बैल पळत नाही.
तसं आता काय नसतं. आता तर आपण तो सुलतान बघितला, भरपूर कांबळ आहे त्याला सगळ्या गोष्टींनी.
उत्तम उदाहरण
म्हणजे आपण ठराविक माणूस म्हणू शकतो बा बैल पळू शकत नाही, पण आज तो बऱ्यापैकी त्याने नाव केलेलं आहे बैलगाडा क्षेत्रात.
बकासूर सारखं उदाहरण आहे.
आणि बकासूर आहे, बकासूरला माणूस कुणी बघताशी म्हणू शकत नाही बा बैल पळत असं नाही एवढा, पण त्याने बऱ्या प्रमाणात नाव त्याने नाही का हे केलंय.
आता तुम्ही तुमचे चार्जेस वगैरे काय राहतात
आपला चार्जेस 2000 रुपये.
एका रेतन?
हा, एका
म्हणजे याचं आता पुढचं भविष्य कशा पद्धतीने असणार तुमचं, म्हणजे बैलाचं
भविष्याचं आपलं भविष्य म्हणजे त्याला आहे ना आपल्याला ब्रीडिंगवरतीच काम करायचं आहे मेन मुळात, आणि जास्त करून शेतकऱ्यांना जेवढा आपल्यापासून फायदा होईल तेवढा फायदा करून आपल्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे.
आता पुढे सांभाळ कसा होणार बैलाचा?
सांभाळ आपण आता ज्या रेग्युलर पद्धतीने करतोय तोच रेग्युलर पद्धतीने त्याचा पुढे शेवटपर्यंत सांभाळ आपण हाच करणार आहे.
बैल नंतर थांबल्यानंतर ना मग
नाही नाही, भविष्यात
नाही नाही, भविष्यात आपण थांबला तरी आपण त्याला कुठं हे नाही, आपल्या घरी दावणीला राहणार तो.
भविष्यात म्हणजे याच्या जोडीला तुम्ही एक वळू घेणारच म्हणजे?
हा, आता वळू पाहण्याचं चालू आहे आमचं. आम्ही 1-2 वळू पाहिलेत बी, 2 दात वासर आहेत. आम्ही ज्यावेळेस 4 दात वासरू होईल त्यावेळेस चालू करतो. बघा, मी वळू पाहण्याच्या प्रोसेसमध्ये आम्ही.
चांगले वळू कुठे भेटतात त्यांच्या असं समजा तुम्ही?
आपल्याला सांगोला साईड झाले, इकडं कर्नाटक भाग झाला, ह्या साईडला चांगले वळू भेटतात.
एखादे जाऊन आलते तुम्ही कधी?
हा, 1-2 वेळा जाऊन आलो सांगोला बाजाराला बी आम्ही. सलगर साईडला जाऊन आलो. सलगरला 8 दिवस होतो आम्ही मध्ये. चालू आहे तेच प्रोसेसला आहे. आणि एक बारामतीमध्ये एक वळू पाहिला होता आम्ही, त्याचे थोडे प्रोसेसमध्येच आम्ही.
तिकडे कसे आहे किमतीच्या रेंज काय?
किमती आता काळा कपिलाला किंमत जरा जास्त आहे.
काळ्या कपिलेला?
हा, जो प्युअर काळा कपिला आहे त्याला किंमत जरा जास्तच आहे.
आता ज्यावेळेस गायची म्हणजे पैदास होते नाही का, तर पैदास कशी होती, बैलागतच होती का कलरला का कसं?
हा,
70%.
70% बैलांवरती झाले. आपल्या गोठ्यावर दाखवायला 1-2 गायींना आपण गोठ्यावरच्या रेतन केला होता, तर तो दोन कारवडे झाल्या त्याच्यावरती पैदास झालेले आहेत. एक व्हाईट कलरची गाय होती, तिचे फक्त थोडा गायीवरती पैदास गेलेली आहे, नाही तर बाकीच्या कारवडी गायांची पैदास त्याच्यावरती गेलेली आहे बऱ्यापैकी.
नंतर bailgada क्षेत्रामध्ये म्हैसूर जात पळायला जरा चांगली असते, तर म्हैसूरचा तुम्ही एखादा वळू बघितला होता?
नाही, म्हैसूरचा वळू नाही पाहिला आम्ही, कारण आम्हाला खिल्लारची आवड असल्यामुळे आम्ही खिल्लारकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचे जे जाते ते त्याच्यामुळे खिल्लारकडे जास्त लक्ष आहे आमचं.
आता तुमचा हा शिरूर तालुका आहे, एक अंदाजे तुम्हाला एक अंदाज लागून गेला असेल की जे गाडा मालक आहे त्यांच्याकडे तुम्हाला पाहण्यात आलं का की खिल्लार गाय आहे?
हा. हा, खिल्लार गाय बऱ्याचशा गाडा मालकांना काही एक एक तरी खिल्लार गाय प्रत्येक गाडा मालकाक आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं.
माझं नाव पूर्ण अभय विलास लांडे, राहणार रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आता जवळून शंकरला तुम्ही पाहताय, काय शंकर बद्दल सांगता तुम्ही?
हो. शंकर तसा स्वभावाने शांत बैल आहे, पण त्याच्या पैदाशी ज्या होत्यात ते ॲग्रेसिव्ह पैदाशी होत्यात आणि आपल्या बैलगाडा क्षेत्रात त्या पैदाशी चालू शकतात.
जर तुम्ही जवळचे रिझल्ट पाहिले ना, कसं आहे रिझल्ट वगैरे?
हो. रिझल्ट हे त्याचे जे होत्यात गोरी ती अगदी चपळ आणि ॲग्रेसिव्ह अशी गोरी पडल्यात आजपर्यंत.
कालवडी वगैरे?
कालवडी शक्यतो ब्लॅक होत्यात आणि ॲग्रेसिव्ह कालवडी आहे. तर यांची जी कालवड झालेली गायला ती खूप ॲग्रेसिव्ह आहे.
आता घाटात वगैरे जाता का तुम्ही?
हो.
बैल वगैरे किती आता घरी?
बैल काय ना, आपल्या काजळी खिल्लार गाई आहे आणि एक खोंड आहे तिला झालेला. प्रत्येकाने आपली एक गाई सांभाळावी, तिचं संगोपन व्हावं, म्हणजे आपला खिल्लार जो गोवंश आहे तो टिकून राहील भविष्यात. कारण आपण तुम्ही बघू शकता की न पळणारी हे ते बैल कुठं जातात, काय होतं त्याचं. तसं न होता खिल्लार वाढला पाहिजे.
आणि ह्या क्षेत्रामध्ये खिल्लार कमी दिसते आपल्याला.
खिल्लार आता कमी होत चाललेली आहे, म्हैसूरचे प्रमाण वाढले, पण भविष्यात आपल्याला खिल्लारचे उपयोगी, जरी तिचं गायचं दूध कमी असलं तरी ते आपल्याला अमृतावाणी आहे, शेवटी सोनं आहे शेवटी.
दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिलं नाव सांगा आपलं.
माझं नाव प्रवीण विजय लांडे,
राहणार राजंग.
रांजणगाव.
आता कधीपासून आहे तुम्ही क्षेत्रामध्ये?
या क्षेत्रामध्ये म्हणजे एक वर्षापासून मला आवड लागली. आता बंधूंनी एवढं संगोपन केलेलं आहे, खिल्लारचं असेल किंवा वळू असेल, त्या संदर्भात त्यांचं पाहून मला बी एक आवड लागली. मी पण एक सांगोल्यावरून एक कालवड आणलेली. हो, खिल्लार.
कालवड आणली घरी. आता कशी आहे, पहिल्यावर आहे कशी?
नाही नाही, अजून छोटी आहे.
छोटी आहे का?
हो, आदत आहे अजून, एक 10 महिन्याची आहे साधारणतः. आता ते काय होतं, मला स्वतःला डायबिटीज असल्यामुळं मी तिचं संगोपन करतो, सकाळ संध्याकाळ तिला चोळणं, बऱ्यापैकी मला रिझल्ट आलेला आहे डायबिटीसमध्ये. म्हणजे 100नी कमीत कमी 100नी शुगर माझी रिटर्न झालेली आहे.
म्हणजे आपली जी खिल्लार गाय असते खूप अशी म्हणजे एक प्रकारे औषधीच म्हणजे नाही का, म्हणजे तिचं गोमूत्र म्हणा नाहीतर मग काही वगैरे शेण वगैरे त्याच्या हे करतात नाही का, तर खूप खूप उपयोगी असते.
खूप उपयोगी. आता आज आम्ही गोमूत्र सकाळ संध्याकाळ गरम गोमूत्र पितो आम्ही, बऱ्यापैकी रिझल्ट आलेला आहे.
आणि भरपूर असं म्हणजे शरीरासाठी चांगलं असतं असं म्हणतात.
शरीरासाठी अगदी आयुर्वेदिक आहे खिल्लार संगोपन आणि त्यांचं जे आयुर्वेदिक गोमूत्र असेल, थोडं एक कप जास्त नाही घेतलं तरी चालेल, थोडं जरी दररोजचं असेल ना भेटलं ना ताजं एकदम एकदम शरीराला आयुर्वेदिक.
आता खिल्लार गोवंश कमी होत चाललेला आहे, काय सांगसान त्याबद्दल?
नाही, आता खिल्लार गोवंश कमी होत चाललाय आणि तिकडचे त्या संदर्भात आता आपल्याकडे जे बैलगाडा क्षेत्रात आहे किंवा जे कोणी दुग्ध व्यवसाय करतात त्यांच्याकडे प्रत्येकाने आता खिल्लारकडे जास्त लोक आहेत ना हे झालेली आहेत, आकर्षित झालेली आहेत किंवा प्रत्येकाच्या गोट्यात एकतरी खिल्लार आहेच. म्हणजे कोणी पण असो तो एक खिल्लार गोवंश संवर्धन करायचं प्रयत्नात आहे आत्ताच्या घडीला.
आता शंकर बैल आहे, काय सांगसान त्याच्याबद्दल?
शंकर बैल एकदम म्हणजे आमच्याकडे रत्नासाठी हे आणि एकदम 70 ते 80% रिझल्ट पॉझिटिव्ह येतात. बऱ्यापैकी आज 50, 60, 100 किलोमीटरपर्यंत तिथून गाया रत्नासाठी येतात त्याच्याकडं आणि रिझल्ट एकदम पॉझिटिव्ह आलेले आहे आत्तापर्यंत. असं काही रिटर्न कोणी आलं नाही की बाबा डबल भरण्यासाठी.
बैलाचा स्वभाव काय सांगसान?
बैलाचा स्वभाव एकदम शांत आहे, फक्त बाहेरचं कोणी आलं की मग ते ॲग्रेसिव्ह आहेच. पण जे दररोजचे आहेत ना त्यांच्याकडे बाबा त्यांचं जे संगोपन करतं किंवा दररोज गोठ्यावर येतं त्यांना काय करत नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं आपलं.
माझं नाव श्याम बबन मुंजाळ, राहणार कवठे येमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
काय सांगसान शंकर बद्दल?
शंकर म्हणजे आता कसं माहिती आहे का, आमच्या मित्रांनी ज्यावेळेस बैल आणला ना त्यावेळेस तो बैल म्हणजे रेतनसाठी आम्ही आणला होता. तर तो त्यावेळेस थोडी तर तब्येत त्याची कमी होती. त्याच्यानंतर आम्ही त्याला जरा थोडा नाही का खुराक चालू केला, मग उडीद चुन्नर, डाळ, गव्हाचं पीठ वगैरे चालू केलं. त्याच्यानंतर मग आम्ही घरगुती घरी आपल्या ज्या त्यांच्या मित्राच्या आमच्या मित्राच्या ज्या गाय आहे त्या गायांवरतीच पहिल्यांदा ट्राय केलं. त्याची पहिली एक पायदा जरा चांगल्या प्रकारे आली नाही का. नंतर मग आम्ही जरा बाहेरच्या गायांसाठी प्रयत्न केला, तर बाहेर पण जवळजवळ माझ्या मते 70 ते 75% त्याची पैदास चांगलीच आहे. आणि जे बैलगाडा शर्यतीत जे गोरे आहेत ना ते पण चांगल्या प्रकारे पळतात ते.
आता खिल्लार गोवंश कमीच होत चाललेला आहे, वाढला पाहिजे, तर त्यासाठी काय सांगसान?
हां, मी एवढंच सांगू शकेन की प्रत्येक माणसाने, प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येकाच्या दारात एक एक खिलार गाय ठेवलीच पाहिजे. कारण त्याच्यापासून एवढं हे आहे ना की आपल्या शारीरिकदृष्ट्या जर पाहिलं ना तर आता इथं आमच्याकडं गोठ्यावर येतात कॅन्सरसाठी नाही का, कॅन्सरचे जे रुग्ण आहेत ना ते येतात गोमूत्र नेण्यासाठी, किंवा मग ज्याला बीपीचा त्रास आहे ते आपल्या इकडे फ्रीमध्ये आपली सुविधा आहे. म्हणजे गाईचं जर एकदा वशिंडावरून हात फिरवला ना की आपला बीपी जागेवर येतो नाही का, त्यासाठी आम्ही फ्रीमध्ये सुविधा ठेवलेली आहे सध्या, की लोक येतात जे आजारी लोक आहेत, बीपीचा त्रास आहे किंवा कॅन्सरचा त्रास आहे, ते गोमूत्र घेऊन जातात, फ्रीमध्ये देऊन देतो आपण त्यांना. असं तरी आठवड्यातून 7-8 लोक येतातच.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
उद्धव बाबाराव वानखेडे, रांजणगाव गणपती, राहणार लाल वस्ती.
आता शंकर बैलाचं संगोपन जवळपास सगळं तुम्हीच करताय, तर कसं असतं दिवसाचं तुमचं संगोपनाचं?
हा, दिवसाचं म्हणजे सकाळी उठायचं, चारा टाकायचा, पुन्हा 12 वाजता कडबा टाकायचा, पुन्हा त्याच्यानंतर 12च्या बाद एक वैरण गवताची टाकायची,
आता
उसके बाद मग पाणी पाजवायचं आणि आराम करते ते.
भरपूर वेळ तुम्ही त्याच्याबरोबर घालवता तुम्ही.
हा,
कसं आहे त्याचा स्वभाव कसा आहे?
स्वभाव चांगला आहे त्याचा. आत्तापर्यंत कमीत कमी त्यानं 200 गाय काढलेली, म्हणजे ते तसे तर आम्ही 150 धरलेली आणि आता हे सोयरीच्या नात्यामध्ये असे 5-25 गाय अशा फ्रीमध्ये गेलेल्या आहेत.
डेली रुटीनमध्ये त्याचा एखादा चांगला गुण काय आहे?
गुण त्याचे चांगले आहेत. ते गुणामध्ये आता आमच्या इथं कारवडी झालेली आहे, आता गोरे बरे झालेले आहेत. त्या गोरेची बी बापावरच ही पैदाशी झालेली.
दादा नमस्कार, नाव सांगा पहिले.
नमस्कार. माझं नाव ऋषभ बबन मांदळे, राहणार ढोकसांगवी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आता शाळेत कितवीला आहे?
आत्ता 11वीला.
आता शंकर बैल बघितलाय तुम्ही, कंटिन्यू असं येतात, तर काय सांगता त्याच्याबद्दल?
हा, कंटिन्यू इथं असतो. त्याच्याबद्दल म्हणजे बैलाचा जो बांधा आहे, म्हणजे गाड्यासाठी जो बांधा लागतो आपल्याला बैलाचा, पायात भक्कमपणा म्हणा किंवा शेपटात आकूड, कानात किंवा शिंगाचा जो बांधा असतो, जे स्ट्रक्चर आपल्याला गाड्यासाठी लागतं ते स्ट्रक्चर अक्का शंकरमध्ये आहे.
आता घाटात येता का तुम्ही रोज?
हो, आम्ही घाटात असतो.
जवळचे ह्या पट्ट्यातले का कुठं?
जवळचे नाही, म्हणजे जिथं जिथं घाट असतात तिथे तिथं आम्ही बरेच ठिकाणी असतो, कारण गोडीवर बसण्याचं काम बऱ्यापैकी करतो,
बैलगाडा क्षेत्रातले प्रसिद्ध जॅकी.
आता गुढीवरती पण बस.
गोडीवरती बसतो.
तर बैलाची आपण जी म्हणतो शिंग वगैरे, तर शिंग टोकदार असतातच, पण आता याच्याकडे जर बघितलं तर ह्या शिंगांबद्दल काय सांगतो बैलाच्या?
शिंगांचा जो म्हणजे आपण म्हणतो नाही का, पाटा बैल असला तर त्याला म्हणजे गाड्याला पळताना मागणं जो लागतो किंवा म्हणजे बैल त्यांनी कमी होतो, असं काही नसतं. बैलाचा जो म्हणजे नाही का ॲग्रेसिव्हपणा जो असतो बैलाला तो पाहिजे मेन पॉईंट. कारण की बैल पाटा असतो किंवा म्हणजे टोकदार असतो, म्हणजे बरेच लोकांचं असं म्हणणं असतं की बैल टोकदार पाहिजे किंवा पाटा नको, पाटा असल्यावरती चांगलं दिसत नाही, असं काय नसतं. बैलाचा जो बांधा असतो मेन तो बैलाला चांगला पाहिजे. शिंगावरती म्हणजे असं काय जास्त डिपेंड नसतं.
वशिंड वगैरे
वशीन बैलाला असं भक्कमच पाहिजे, म्हणजे कसं बैल पळाला किंवा म्हणजे नागाच्या फणीसारखं म्हणजे नाही का एका साईडला वशीन पडलं तर बैल म्हणजे दिसताना सुद्धा ऍक्टिव्ह दिसतो.
आता घरी किती बैल आहे आपल्याकडे?
आपल्याकडे घरी आत्ता नाही म्हणलं तरी 13-14 बैल आहेत.
आपल्या दावणीला.
हा,
तुमचा नाद कधी बसणार बैलगाड्याचा?
आमचा नाद म्हणजे जवळपास आता आमची तिसरी चौथी पिढी माझी गाड्या क्षेत्रात.
तुमची तिसरी चौथी पिढी.
हा,
आणि बैल आता गाय किती आहे आपल्याकडे बैल?
आपल्याकडे गाया आता म्हणजे पहिल्या नव्हत्या, बैल होती, पण आता गणेश लांडे आहेत रांजणगावचे, म्हणजे त्यांचं आणि आमचं कॉन्टॅक्ट बऱ्यापैकी झालं. त्यांनी गाय आणल्या, त्यांचं बघून मग आम्ही पण आत्ता 2 गाया खरेदी केल्या ते.
केलं.
हा,
बंदीमध्ये गाडा पळवला होता का नाही?
बंदीमध्ये गाडा पळत होतो पण नाव रुपाला नव्हतं एवढं.
बैल किती होती बंदीत?
बंदीत आपल्याकडे 2 बैल होती.
मग आता चालू झाल्यापासून मग एवढी 13 12-13 आहे.
ते इथं मामा आहेत किरण पाचंगी, पहिल्यापासून त्यांच्यापाशीच आहे. त्यांना म्हणजे व्यवसायात हे असल्यामुळे त्यांना काय असं गाड्याचा नाद होता पण जेमतेम, मग त्यांनी ना आम्ही मिळून बैल आता तयार केले, ते प्रोसेस चालू आहे.
मग ते कॉलेज करता करता कसं करतो मग इकडे घाटात वगैरे?
कॉलेज करता करता आता सगळं बघून मॅनेज करतो. कॉलेज पण करतो, गाडा पण करतो, इकडं पण असतो गोट्यावरती, घरी पण असतो.
कॉलेजचं टायमिंग कसं सकाळचा असतो का तू?
सकाळचा.
सकाळी. आता भरपूर शेतकऱ्यांना माहित नाही आपला वळू शंकर बैल माहित नाही.
हां हां
तर ज्या शेतकऱ्यांकडे आता खिल्लार गाय आहे, आता जर गाभण म्हणजे नाही का माझं करायला आल्या माझावरती वगैरे, तर भरपूर अशी बैल म्हणजे नाही का की माहीत नसतात. मग काय करतात डॉक्टरकडून वगैरे इंजेक्शन ते करतात ते.
हां हां.
तर आपला ॲड्रेस द्या म्हणजे.
गाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, पाटील लांडे वस्ती या वस्तीवरती आपला गोठा आहे. रांजणगावपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती मलठण रोडला हा गोठा आहे आपला. आपल्याला येताना रांजणगाव साईडने येताना आपल्याला डाव्या साईडला एक पाण्याची टाकी लागेल. पाण्याच्या टाकीच्या अंतरापासनं एक 200-300 फुटाच्या अंतरावरती गोठा आहे आपला.
Contact number?
9975306276. विकास जाधव नाव आहे माझं, कॉन्टॅक्ट करा.
शेतकऱ्यांना येण्यासाठी इथं तो ॲड्रेस सांगा तुम्ही.
रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. रांजणगावमधून एकदा मलठण रोडला लागले ना की पुढं एक 1.5 किलोमीटरच्या अंतरावर एक पाण्याची टाकी लागते डाव्या साईडला. त्याच्या पुढं एक 200 मीटरच्या अंतरावर आपला गोठा आहे. आणि संपर्कासाठी नंबर 7796951111.
तर मंडळी, आताच आपण शंकर बैलाची मुलाखत घेतलेली आहे आणि शंकर हा त्यांनी एक बेल्हे बाजारातून एका शेतकऱ्याकडून घेतलेला बैल. त्यांच्याकडे भरपूर अशा khillar गायी असल्यामुळे त्यांना जर गाईचं जर रेतन करायचं असेल तर भरपूर लांब जायला लागत होतं आणि घरी वळू नसल्यामुळे त्यांनी हा एक वळू घेतलेला आहे. तर आपल्या दावणीला भरपूर अशा खिल्लार गाया असतात आणि खिल्लार गायांना वळू भेटत नाही, त्यामुळं डॉक्टरकडून वगैरे ही प्रक्रिया केली जाते. तर एक प्रकारे नैसर्गिकरित्या ही प्रक्रिया केली पाहिजे, जेणेकरून बैलगाडा क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला बैल भेटू शकतात. आणि बैलाकडे जर पाहिलं तर हा खिल्लार जातीचा बैल कपिला खिल्लारमध्ये येतोय आणि अतिशय गरम बैल या. तर जे शेतकरी असन, शेतकरी बांधव असन, यांनी ॲड्रेस वगैरे यामध्ये दिलेला आहे. तर ॲड्रेसवरती फोन करून तुम्ही येऊ शकता. त्यांचा पत्ता रांजणगाव गणपतीपासून 1-2 किलोमीटर अंतरावरतीच त्यांचा गोठा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.